गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली, क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
अंमली पदार्थ कोल्हापुरातून होणार नेस्तनाबूत. कोल्हापूर पोलिसांची नशिले पदार्थ विक्री करणाऱ्या विरोधात जोरदार बॅटिंग. अंमली पदार्थ साठा व विक्री करणाऱ्यांवर कोल्हापूर पोलिसांकडून जी कारवाई होत आहे तिचे कौतुक सर्वत्र होतच आहे. अंमली पदार्थ कोल्हापूर जिल्ह्यातून हद्दपार होतील यात शंका नाही. राजारामपुरी गल्ली नंबर 1 येथे गांजा विक्री करण्यासाठी आलेल्या एका इसमाला पोलीस पथकाने अटक केली. त्याच्याकडून 34,750 रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला आहे. राजारामपुरी पोलीस ठाणे चे पोलीस अमोल पाटील यांना खबर मिळाली की जनता बाजारजवळ एक इसम गांजा विक्री करण्यासाठी येणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार गुन्हे शोध पथकाने छापा टाकून आकाश सुनील रेणके, वयवर्ष 33, सध्या राहणार संचयन पार्क, राजारामपुरी गल्ली नंबर 9 याला अटक केली. त्याच्याकडून 28,750 रुपये किमतीचा 1,00,150 ग्रॅम वजनाचा गांजा व 6,000 रुपये किमतीचा विवो कंपनीचा मोबाईल असा एकूण 34,750 रुपयांच्या किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. सदर गुन्हा राजारामपुरी पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आला असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक माधुरी तावरे करत आहेत. ही कारवाई राजारामपुरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुशांत चव्हाण, सहाय्यक पोलीस निरीक्षक माधुरी तावरे, उपनिरीक्षक दत्तात्रय भोजने, सहाय्यक फौजदार समीर शेख, संदीप सावंत, विशाल शिरगावकर, सुशांत तळप, नितीश बागडी, अमोल पाटील, राहुल कदम व धनाजी चिरमुरे यांनी केली आहे.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.